दोन्ही पाय लांब, उजवा पाय फोल्ड, पूर्ण पेल्विक एरियाजवळ घ्या पाय पूर्ण. पाठीचा कणा सरळ, मान सरळ. दोन्ही हात श्वास घेऊन वर घ्यायचे. घ्या दोन्ही हात वर, कमरपासून वर खेचायचे चांगले हाताला. परत दीर्घ श्वास घ्यायचा, श्वास सोडत खाली या, सावकाश या. गुडघ्याला खाली दाबायचं, श्वास सामान्य. Ten second hold. One two three four five six seven eight nine ten. परत श्वास घेऊन वर, एक हात मागे ठेवायचा, एक हात समोर. दीर्घ श्वास घ्यायचा, श्वास घेत वर यावर. जाऊ द्या हात मागे, जाऊ द्या हात मागे. Ten second hold. One two three four five six seven eight nine ten. Relax. परत हात वर घ्या श्वास, श्वास सोडत खाली. Ten second hold. One two three four five six seven eight nine ten. परत श्वास घेऊन वर, हात मागे एक, एक समोर. दीर्घ श्वास घ्यायचा, श्वास घेत घेत वर यायचं, यावर. Ten second hold. One two three four five six seven eight nine ten. Relax. तिसरा राऊंड. परत श्वास घेत हात वर, श्वास सोडत खाली, गुडघा खाली दाबायचा, पाय सरळ ठेवा, या समोर अजून. Ten second hold. One two three four five six seven eight nine ten. परत श्वास घेऊन वर, हात मागे, हात समोर एक, दीर्घ श्वास घ्या, या वर. जाऊ द्या हात मागे, जाऊ द्या हात मागे. बॉडीला सेंटरमध्ये आणा, आणा सेंटरमध्ये. One two three four five six seven eight nine ten. Relax.